नमस्कार. बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की आम्ही रेकीची प्रॅक्टिस करतो, हिलिंगची प्रॅक्टिस करतो, सप्तचक्रांची आम्ही प्रॅक्टिस करतो, पण त्याच्यामध्ये आम्हाला म्हणावं तसं यश मिळत नाही किंवा लवकर यश मिळत नाही. मग यासाठी आम्ही काय केलं पाहिजे की आमची प्रॅक्टिस कमी पडते आहे का, किंवा मग हे शास्त्र जे आहे हे शास्त्रच योग्य नाही आहे का, असे मनामध्ये प्रश्न येऊ शकतात. पण यासाठी आपल्याला रेकी हिलिंगबरोबर एक गोष्ट आवर्जून सांगितलेली आहे आणि ती म्हणजे ॲफर्मेशन्स, म्हणजे सकारात्मक वाक्य. या ठिकाणी एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवली पाहिजे, जी एनर्जी या विश्वामध्ये आहे तीच एनर्जी मला माझ्या शरीरामध्ये सकारात्मक भावना निर्माण करते आणि याच्या माध्यमातून आपल्या जीवनामध्ये एक गती मिळते किंवा जे काही अडचणी असतील त्या निघून जातात. यासाठी आपल्याला देखील मेहनत करणं गरजेचं असतं आणि ते म्हणजे ह्या युनिव्हर्सलमधले एनर्जी आणि आपल्या शरीरातली एनर्जी, या दोन्ही एनर्जींना आपल्याला ॲफर्मेशन्स द्यायच्या असतात. कारण की आपण करतो काय की आपल्या शरीरामध्ये जी एनर्जी आहे त्या एनर्जीला मेंटेन किंवा बॅलन्स करण्यासाठी आपण खूप काही प्रयत्न करतो, पण आपण त्याला ॲफर्मेशन देत नाही. तर ॲफर्मेशनला खूप जास्त व्हॅल्यू आहे. रेकीमध्ये एक ॲफर्मेशन काय काय असतात ते आपण पाहतो आहोत किंवा पाहणार आहोतच, पण आज आपण सप्तचक्राची प्रॅक्टिस करताना प्रत्येक चक्राला कोणत्या ॲफर्मेशन्स द्यायच्या ते आपण पाहणार आहोत. याच्यामुळे होणार आहे असं की आपण सप्तचक्राची प्रॅक्टिस करत असताना आपल्याला एक वेगळा अनुभव तर येणार आहेच, पण त्याचबरोबर त्या चक्रांमध्ये सकारात्मक भावना निर्माण होणार आहे. तर सप्तचक्राची प्रॅक्टिस आपण खूप वेळा पाहिलेली आहे, तुम्ही करत आहात हे 100% मला माहिती आहे. तर आज आपण फक्त ॲफर्मेशन पाहणार आहोत. सप्तचक्रांमध्ये ॲफर्मेशन्स खूप चांगलं काम करत असतात. ह्या चक्रामध्ये सकारात्मक वाक्य आपण जर म्हणालो तर त्याच्या माध्यमातून हे प्रत्येक चक्र व्यवस्थित कार्य करतं आणि आपण जे काही रेकी करणार आहोत, रेकी शिकतो आहोत किंवा इतरांना हिलिंग करणार आहोत त्यासाठी खूप चांगला अनुभव आपण प्रत्येक जण मिळवू शकतो. तर मूलाधार चक्र आपल्या सर्वांना माहिती आहे. तर मूलाधार चक्राची प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे की मी सुरक्षित आहे, मी आनंदी आहे, माझं शरीर हे माझं घर आहे, माझं आयुष्य स्थिर आहे आणि त्याला पूर्ण आधार आहे. हे झालं मूलाधार चक्राबद्दल. स्वाधिष्ठान चक्राबद्दल आपल्याला म्हणायचं आहे की मी क्रिएटिव्ह आहे, माझ्या भावना स्वाभाविक आहेत आणि मला सर्वांप्रती प्रेम आहे, माझं आयुष्य आनंदाने भरलेलं आहे. मणिपूर चक्रासाठी माझ्याकडे एक शक्ती आहे, ही शक्ती विश्वाच्या शक्तीशी एकरूप आहे, माझा माझ्या स्वतःवरती पूर्ण विश्वास आहे, मी माझं आयुष्य घडवण्यासाठी सक्षम आहे आणि मी त्याची मेहनत करतो आहे. अनाहत चक्रासाठी मी प्रेम आणि करुणेचा स्रोत आहे, म्हणजे माझ्या मनामध्ये भरपूर प्रेम आहे आणि इतरांबद्दल करुणा आहे. मी स्वतःला आणि इतरांना प्रेम करतो किंवा करते. माझं हृदय खूप शांत आहे, मोकळं आहे आणि त्याचबरोबर या हृदयामध्ये सगळ्यांना सामावून घेण्याची शक्ती आहे. पुढचं विशुद्ध चक्र आहे.
यामध्ये मी माझं खरं आणि अधिक स्पष्ट म्हणणं नेहमी बोलतो किंवा मांडतो. माझा आवाज माझं सत्य आहे. माझा संवाद, माझी वाणी शुद्ध आहे, स्वच्छ आहे, शांत आहे आणि संयमी आहे. त्यानंतर आज्ञाचक्र. माझं आज्ञाचक्र खूप डेव्हलप आहे. माझं अंतर्ज्ञान माझं मार्गदर्शन करत आहे. मी स्पष्ट विचार करतो आणि तो विचार पूर्ण करण्यासाठी मी मेहनत घेतो. माझा निर्णय योग्य आहे आणि मी शांततेतून घेतो, त्यामुळे माझा निर्णय सहसा चुकत नाही. त्यानंतर सहस्रार चक्र. मी ब्रह्मांडाशी, या युनिव्हर्सशी जोडल्या गेलो आहे. मी शांतता आणि प्रकाश याचा अनुभव घेत आहे. मी सदैव साक्षीभावात आहे, शुद्ध चैतन्यात आहे आणि मी जे काही काम करतो त्या कामामध्ये माझं पूर्ण लक्ष आहे, माझा फोकस आहे आणि त्याचबरोबर ते काम व्यवस्थित होतं आणि माझं व्यक्तिमत्व देखील अधिक छान होत आहे. हे तुम्हाला म्हणायचं आहे या सप्तचक्राची प्रॅक्टिस करत असताना. हे ॲफर्मेशन जे आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, नक्की तुम्ही पहा. पण त्याचबरोबर तुम्हाला एक गोष्ट सांगतो की तुम्हाला अजून ॲफर्मेशन सुचतात का हे तुम्ही नक्की सांगा, की तुम्ही म्हणत आहात का. उदाहरणार्थ मूलाधार चक्रासाठी तुम्ही काय म्हणत आहात किंवा मणिपूर चक्रासाठी काय म्हणत आहात हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि याच्या माध्यमातून ॲफर्मेशनमध्ये प्रचंड ताकद असते. ॲफर्मेशनच्या माध्यमातून आपण अनेक गोष्टी साध्य करू शकतो. याविषयी देखील आपण पाहणार आहोत, कारण की होतं असं की आपण फक्त रेकी शिकतो, हिलिंग शिकतो, पण ॲफर्मेशनकडे आपण जाणीवपूर्वक आपलं दुर्लक्ष होतं. त्यासाठी आपल्याला ॲफर्मेशनवरती भर देणं गरजेचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण सप्तचक्राच्या ॲफर्मेशन पाहिल्या. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण रेकीमधल्या ॲफर्मेशन्स काय काय आहेत ते आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर आपण रेकी प्रार्थना जी म्हटली होती की रेकीची 5 तत्व जी पाहिली होती ते देखील एका अर्थाने ॲफर्मेशन्स आहेत. ते तुम्हाला आठवत आहेत का? नक्की कमेंट करून सांगा की ती प्रार्थना काय आहे. जो सर्वात अगोदर रेकी प्रार्थना कमेंट करेल त्याला मी पिन कमेंटमध्ये आपण त्याला स्थान देणार आहोत. तर त्यामुळे तुम्ही नक्की ती प्रार्थना अपलोड करा किंवा कमेंट तुम्ही करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की सांगा. तुम्हाला या सर्व व्हिडिओच्या माध्यमातून किंवा ॲफर्मेशनबद्दल अजून काही माहिती हवी आहे का किंवा तुमच्याकडे काय अजून माहिती आहे का हे देखील तुम्ही कमेंट करू शकता. आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये गोष्टी पाहणार आहोत. ॲफर्मेशन म्हणजे फक्त रेकी किंवा हिलिंग करतानाच नव्हे तर नित्य जीवनामध्ये देखील खूप चांगला रोल प्ले करत असतात. त्यामुळे बिनधास्तपणे ॲफर्मेशनवरती विश्वास ठेवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची प्रॅक्टिस तुम्ही करत राहा. धन्यवाद.